ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार. पनवेल विधानसभा क्षेत्रातील भारतीय जनता पक्षाने कामोठे शहरासाठी नव्या नेतृत्वाची निवड केली आहे. माजी नगरसेवक श्री विकास शेठ घरत यांची कामोठे शहर मंडल अध्यक्षपदी अधिकृत नियुक्ती करण्यात आली. आज कामोठे येथे आयोजित एका भव्य कार्यक्रमात आमदार श्री प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते विकास शेठ घरत यांच्या नियुक्तीचे पत्र प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाला भाजपाचे अनेक मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये माजी अध्यक्ष श्री रवी शेठ जोशी, माजी नगरसेवक विजय चिपळेकर, माजी नगरसेविका हेमलता गोवारी, कुसुमताई म्हात्रे आणि इतर मान्यवरांचा समावेश होता. आमदार प्रशांत ठाकूर यांनी विकास घरत यांच्या कार्याचा गौरव करताना पक्षाच्या बळकटीसाठी त्यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केला. विकास घरत यांनी पक्षाकडून मिळालेल्या जबाबदारीबद्दल आभार व्यक्त करत आगामी काळात पक्षाची सेवा करण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमानंतर विकास घरत यांनी मन की बात कार्यक्रमात सहभाग घेतला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रेरणादायी विचारांना ऐकले.
माध्यमातून आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील यांच्या माध्यमातून कामोठा मंडलपदी माझी निवड केलेली आहे. त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे अभि आभार मानतो की भारतीय जनता पार्टी हा एक पक्ष नसून एक विचार आहे. त्याची कार्यकारिणी एक सदस्यापासून तर मंडळाच्या अध्यक्षापर्यंत किंवा महाराष्ट्र अध्यक्षापर्यंत किंवा केंद्राच्या अध्यक्षापर्यंत होत असते. कारण भारतीय जनता पार्टी याच्यात नेहमी नेम, अटी आणि एक संस्कार आहे. इतर पार्ट्यांसारखा पक्ष नसून एक एकोणीसशे ऐंशी साली चालू झालेला भारतीय जनता पार्टी जरी पक्ष असला तरी त्याची मुलं ही जनसंघापासून रुजलेली आहेत. त्याच्यामुळे याची विचारधारा आज आपण निदर्शनाखाली ठेवता आज आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील किंवा रामशेठ ठाकूर साहेब असतील यांच्या माध्यमातून जी जबाबदारी माझ्याकडं कामोठा मंडलाध्यक्ष म्हणून दिलेली आहे ती मी योग्य पद्धतीत पार पाडतो.
कामोठा शहर झपाट्याने वाढलेला आहे, या संदर्भात आपण कशी कशा प्रकारे भूमिका घ्याल?
नक्कीच कामोठा शहर हा झपाट्याने वाढत चाललेला आहे, लोकसंख्या वाढत चाललेली आहे. भारतीय जनता पार्टीचं मी आत्ताच बोललो की ज्या पद्धतीत काम करण्याची पद्धत आहे, सदस्य नोंदणी या जगातला सर्वात मोठा सदस्य नोंदणीच्या पद्धतीत भारतीय जनता पार्टी हा प्रथम क्रमांकावर आहे आणि सर्व आमदार असतील, खासदार असतील किंवा ग्रामपंचायत सदस्य असतील, देशातली सर्वात मोठी पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. आणि या पार्टीच्या माध्यमातून जी विचारधारा इतक्या वर्ष अंत्योदयची विचारधारा असेल किंवा पहिला राष्ट्र नंतर पक्ष नंतर आपण स्वतःला बाळगलेली ही विचारधारा योग्य पद्धतीत आज काम करत आहे आणि त्याच विचारधारेवर आज मी कामोठ्याचा जो वाढलेला विस्तार आहे त्याला योग्य न्याय देईल, तर जेणेकरून फक्त इन्फ्रास्ट्रक्चर नव्हे तर या कामोठ्यामध्ये असलेल्या काही समस्या असतील, ज्या आरोग्याच्या समस्या असतील, शैक्षणिक समस्या असतील किंवा मंदिरांचे विषय असतील, अशा एकदम शेवटच्या घटकापर्यंत जी जी गरज आहे त्या गरजेला मी न्याय देण्याचा प्रयत्न करणार.
आपण कामोठे शहराचे आता भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष झाला आहात. लवकरच पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत, तर आपल्या पक्षाचे सदस्य जास्तीत जास्त येतील यासाठी आपण कसे आणि काय प्रयत्न करणार?
आज माझ्या अगोदर ही काही भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष झालेले आहेत, डॉक्टर अरुणकुमार भगत असतील किंवा रवींद्र जोशी असतील, यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीत आता आमदारकी खासदारकी झाला, घवघवीत यश चांगल्या पद्धतीत भारतीय जनता पार्टीला मिळालेलं आहे. त्याच्यापेक्षा आणखी वेगळा काही कार्यक्रम करून या भारतीय जनता पार्टीला आणखी सदस्य नोंदणीच्या माध्यमातून की भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेला जोडण्यासाठी मी जरूर प्रयत्न करणार आणि येणारी महानगरपालिकेच्या निवडणुकीत इतका घवघवीत यश मिळणार आहे की पनवेल महानगरपालिकेत कामोठ्यातून सर्वात जास्त लोकप्रतिनिधी हे निवडून जातील.
कामोठेच्या मुख्य दोन समस्या आहेत, लाईट समस्या आणि पाणी समस्या. लाईट समस्याने आता गरमीच्या दिवसात पब्लिक खूप हैराण झाली आणि त्यावेळेसच लाईट जाते. याबद्दल आपण काय प्रयत्न केले आणि काय प्रयत्न करत नाहीत? खूप लोकांच्या तक्रारी आहेत.
नक्कीच नक्कीच तक्रारी या साहजिक आहेत, पण ज्या पद्धतीत भारतीय जनता पार्टी असेल किंवा माझे सहकारी असेल ज्या पद्धतीत काम करत असतात, आज कामोठ्यात तुम्ही बघितलं तर अनेक पार्ट्या असतात, आपल्या फक्त दावा दाखल करत असतात, पण जी पाण्याची समस्या आहे किंवा लाईटीची समस्या आहे की जी पुरेपूर प्रयत्न करण्याचं काम हा भारतीय जनता पार्टी करत असतात.
म्हणजे
लाईटीच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं तर आपण बघितलं तर पाण्याचं एक आपण पंचवीस मध्ये एक प्लॉट अलाउड झालेला आहे, त्यासाठी महानगरपालिकेने काही पैसे पे करायचे आहेत पाच करोड रुपये, तर ते त्या माध्यमातून हा फ्लॅट हँडओव्हर झाल्यानंतर नक्कीच ही लाईटीची समस्या आहे ही पुरेपूर समस्या कामोठ्यामधून निघून जाणार आहे. यासाठी पुरेपूर प्रयत्न आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील, सभागृह नेते परेश शेट्टी ठाकूर असतील यांच्याकडे आम्ही केलेला आहे. काही दिवसातच याचा रिझल्ट आपल्याला योग्य पद्धतीत मिळेल.
हां, बोला, काय सांगणार? आज विकास शेठ घरत यांची कामोठे भाजपा प्रदेशपती अध्यक्षपदी निवड झाली, याबद्दल काय बोलणार आपण?
खरोखरच अतिशय युवा नेतृत्व पक्षश्रेष्ठीने जे धोरण जे मांडलं आहे, युवा नेतृत्व आपल्या प्रत्येक मंडळामध्ये अध्यक्ष म्हणून असावेत आणि पुरेपूर असं युवा नेतृत्व आपल्या कामोठे मंडळाला लाभलेलं आहे. अतिशय खरोखर धडाडीचे कार्यकर्ते म्हणून, नगरसेवक म्हणून सुद्धा त्यांनी अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे आणि यापुढेही ते मंडल अध्यक्ष म्हणून सर्व समाज घटकांना, सर्व कार्यकर्त्यांना, सर्व जे युवा नेतृत्व, जे युवा कार्यकर्ते आहेत, अधिकाधिक पक्षांना ते जोडले जातील विकासजींच्या माध्यमातून आणि खरोखरच आनंदाची बाब आहे. आणि तसेच मी व भाऊ भगत आम्ही दोघे मिळून विकासजी घरत यांना नवीन त्यांच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढील भविष्यासाठी त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो. एवढं.